नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. कडधान्यातील मूग हे खरीप व उन्हाळी हंगामात येणारं महत्त्वाचं पीक आहे. ते पासष्ट ते सत्तर दिवस कमी कालावधीत येत असल्याने कीड आणि रोगाच्या नियंत्रणाकडे शेतकरी दुर्लक्ष करतात. रोगांच्या वाढीसाठी अनुकूल वातावरण लाभताच रोगाचा प्रसार वेगाने होऊन उत्पादनात मोठी घट येते. हेक्टरी बारा ते चौदा क्विंटल उत्पादन क्षमता असलेल्या पिकांपासून अपेक्षित उत्पादन मिळू शकत नाही. त्यामुळे मूग आणि उडीद पिकांवर येणाऱ्या विविध रोगांचे वेळीच व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. केवडा पानावर अनियमित हिरव्या व पिवळ्या रंगाचे चट्टे दिसून येतात. नवीन येणारे पाने पूर्णपणे पिवळे झालेले आढळते. साधारणतः प्रादुर्भावग्रस्त झाडांना खूप कमी फुले व शेंगा लागतात. आलेल्या शेंगाही आकाराने लहान, वेड्या वाकड्या व पिवळ्या रंगाच्या असतात. उन्हाळ्यामध्ये हा रोग जास्त प्रमाणात आढळून येतो. या रोगाचा प्रसार पांढऱ्या माशीमुळे होतो. जुलै महिन्यात सरासरीपेक्षा जास्त असलेला पाऊस आणि ऑगस्ट महिन्यामध्ये खूपच कमी पाऊस असं वातावरण या रोगाकरता पोषक आहे. आता यावरचे उपाय आपण जाणून घेऊया. बन तुळशी, क्रोटॉन आणि भृंगराज या पूरक तणांचा नायनाट करावा. शेतात सुरुवातीला आढळणारी प्रादुर्भावग्रस्त झाडे उपटून नष्ट करावीत. शेतामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव लक्षात येण्यासाठी आणि त्यांना आटोक्यात ठेवण्यासाठी प्रति हेक्टरी एकशे साठ पिवळे चिकट सापळे लावावे. निंबोळी तेल पाच टक्के किंवा ॲझाडिरॅक्टिन एक हजार पीपीएम दोन ते तीन मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. रस शोषक किडींचा प्रादुर्भाव दिसताच पायरीप्रॉक्सिफेन दहा टक्के अधिक बायफेन्थ्रिन दहा टक्के ईसी संयुक्त कीटकनाशक दोन मिली किंवा पिफ्रोनिल पाच टक्के एस सी वीस मिली किंवा इमॅडिक्लोप्रिड सतरा पूर्णांक ऐंशी टक्के एस एल दोन पूर्णांक पाच मिली किंवा थापामेथोक्झॉम पंचवीस टक्के डब्ल्यू जी चार ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. गरज वाटल्यास बारा ते पंधरा दिवसांनी दुसरी फवारणी करावी. फवारणी करताना कीटकनाशक बदलून वापरावे. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.